अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
जयसिंग सोपान कदम, रेवलकरवाडी.
बरं बरं. आपला नंदी कोणता आहे?
पक्ष आहे.
पक्षा.
हा हा पुसेगावच्या शेजारी रेवलकरवाडी गाव म्हणून आहे, तिथला आदत वासरू आहे.
कुठला म्हणायचा पक्षा? बरं. आता तो वासरू आहे. घरच्या गाईचा आहे?
हा घरच्याच गायचा
कसं तयार केलं तुम्ही तर?
आहे. ते आता तयार करताना लयच मोठं संघर्ष आहे.
बरं, सांगा सांगा संघर्ष सांगा. म्हणजे एखादे नवीन जर बैलगाडी क्षेत्रात जे उतरत आहेत त्यांना हा संघर्ष माहीत असला पाहिजे.
आता काय हा काय त्याला मेहनत घ्यावी लागते भरपूर.
हम्म.
आजारी पडलं काय पडलं लय संघर्ष आहे ह्यात.
हम्म.
पैरं वगैरे काय मोठे जे मिळत नाहीत.
हम्म.
थोडंफार असं आमचं बंधुराज आहे ते सातारचं लक्ष्मण कदम म्हणून आणि भगवान पहलवान म्हणून ह्यांच्या नियोजनाखाली पळतंय.
बर. हम्म. हम्म.
असे बैल सहजासहजी मिळत नाही ती चांगली. आज खेडचं विमान असंच आपल्याला प्रेमाखातीर मिळालं आहे, त्यामुळं आज क्वार्टरला राहिलो आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु निर्णय म्हणजे पळावणार नाही वासरू, कारण की दोन फेरं चांगलं तानाच पाडलं ते.
हम्म. हम्म.
पाठीमागच्या वेळेला पण हिथंच राहिलो होतो फायनलला, ह्याच कोरेगावच्या मैदानात.
बर. हम्म.
त्यावेळेला परत अंधार पडल्यामुळं मग फायनलला काय पळावला नाही आणि आज क्वार्टरला राहिला आहे, असं झालंय.
हम्म. हम्म. तर अ, वासराबद्दल सांगा, म्हणजे वासरू तुम्ही कसं तयार केलं त्याला संपूर्ण?
वासरू डोंगरात रोज नेणे, एक दोन तीन किलोमीटर चालवणे, कुठं आपलं कुरीलाच थोडंफार चालवणे, पवनी घालणे, असं छकडीला चालवणे, हे सारखं चालूच असतंय.
हम्म. हां. हम्म. हम्म. हम्म.
माझा गॅरेज व्यवसाय आहे, त्यातनं पण मी सकाळ संध्याकाळ ते त्याची तेवढी मेहनत घेतो आणि गॅरेजला जातो.
बर. हम्म.
महिन्यातनं एक वेळाच मी पळावतो वासरू, कारण की सारखं दाट काढायचं म्हणल्यावर गॅरेज बंद पड हे होईल ना, त्यामुळं आपण लक्ष जरा जा आपलं गॅरेजकडे ज्यादा आहे, पण इथं ही मेहनत घेऊन आपलं करतोय आपण.
हम्म. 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 आता तुम्ही जसं की म्हणताय की एका मैदानात उतरवता, म्हणजे म एका महिन्यात फक्त तुम्ही एकदाच उतरवता, तर याच्याबद्दल काय सांगाल?
हां, त्यामुळं काय होतं, वासरू फ्रेश होतं ना.
हां.
घरी व्यायाम करून घ्यायचं आणि एक महिन्यानंतर आपलं फ्रेश वासरू झाल्यानंतरच काढायचं.
हम्म.
आता वायदी त्याची सुखाची नाही राहिली, वायदीला पण दहा आणि पंधरा हजार मागतात.
हम्म.
आपल्या जे गस्टणीत आहे ते आहे व्यवस्थित वाटेल त्यांच्यावर आपलं चार रुपये भाडं आपलं भलं दिलं तर आलं, असं जर असेल तरच मी हाणतो, नाही तर अन्यथा हाणत नाही.
हम्म. हम्म.
आपली एवढी परिस्थिती नाही मोठी की दहा पंधरा हजार द्यायची.
हम्म. हम्म.
दोन नंबरमधले बैल असले तरी आपण पळतो, काय अडचण नाही.
अ, आता तुम्ही जसं की म्हटलं तुम्ही गॅरेज पण सांभाळता आणि हा नाद पण करता, असं कधी वाटलं नाही की नको आपण फक्त गॅरेजच सांभाळू, कारण की या नादात आपल्याला हा नाद का टिकून ठेवला तुम्ही?
हा हा नाद आमच्या बंधुराजाला भगवान पैलवान म्हणून आहेत सातारमध्ये, तालीम वगैरे म्हणजे तालमीचा याचा नाद आहे पहिल्यापासून, ह्या बैलगाडीचा पण नाद आहे.
बर. हम्म.
त्यांनी दोन चार बैल घडवली, पळावली, विकली, त्यांच्या नादासाठी वासरू ठेवलं या.
हम्म. हम्म.
वडिलांशी पण जास्त नाद आहे म्हणून आपलं घरी आहे वासरू ठेवलं या.
हम्म. मग वडिलांच्या नादामुळे तुम्हाला पण नाद लागला का?
नाद लागला आम्हाला पण, त्यामुळं ठेवलंय.
त्याची तयारी कशी घेता प्रत्येक मैदानाची?
प्रत्येक मैदानाची एक घरी रेसल टाकायची बैलावर ह्याच्यावर, आणि फ्रेश वाटला की मगच
हां. हां.
हं.
आणायचा एक दोन तीन दिवसानं.
आठवणीतलं मैदान कुठलं सांगाल त्याचं आतापर्यंत?
आता आठवणीतलं एक कोरेगावचं खाली वडूज वडूजमध्ये पण राहिलो होतो क्वार्टरला, आणि इथलंच आता दुसरं मैदान आहे, तीस तिसरं असेल हे.
बरं. हं. हं.
हीच आठवण येते चांगली मैदान.
काय वाटतंय, अं, क- म्हणजे काय स्वप्न आहे तुमचं त्याच्यावर?
काय नाही, आता हाय तोवर वडिलांचा नाद आहे म्हणून टिकवून ठेवायचं, पळवायचं जोपर्यंत.
हं. हं. मार काय?
मार्क आहे दुसऱ्याशनी मारतो, आपल्या घरातल्या माणसाशनी कुणाला नाही मारत, नाही मारत.
हं. नाही मारत. खोराक काय ठेवता दररोज?
खुराक ते खिल्लार कावचं एक पोत आहे आणि भरड घरची आहे आपली, मका चुनी ही ती आहे चालू.
बर. हां. हं, हं. प्रत्येक मैदान निवडताना तुम्ही कसं निवडता? म्हणजे आता तुमची सुरुवात झाली आहे म्हणायचं, तर काय सांगाल, मैदान निवडताना तुम्ही कसं निवडता त्याला?
हां, मैदान निवडताना कसं मातीचं थोडंफार रान असावं आणि थोडासा पल्ला असावा सातशे साडेसातशे, त्या पल्ल्याला वासरू चांगलं पळतं.
बर. हां. हं.
खालचं पण रान चांगलं आहे त्याला, पण पल्ल्याला थोडंफार इकडे तरी लेट सुटली तरी गाडी पुढं कव्हर करतो तो, दोन्ही खांदी पळतो.
हं. दोन्ही खांदी पळतो.
हा, दोन्ही खांदी पळतो बघ
आता मला सांगा की त्याचं नाव काय म्हटलं तुम्ही?
पक्षा.
पक्षा.
हा,
नाव कसं, कुणावरून, म्हणजे कसं नाव ठेवलं तुम्ही त्याचं?
काय नाही, आमचं लहान मुलगा म्हणला पप्पा याचं नाव पक्षा ठेवूया आपण, म्हणून पक्षा ठेवलोय नाव.
पक्षा ठेवलंय.
हा,
आणि त्याच्याबरोबर तुमचे खूप स्वप्न आहेत आणि हा नाद तुम्ही टिकवून ठेवला.
हो,
काय वाटतंय नादाबद्दल, काय सांगाल तुम्ही?
नाव हा नाद हाय चांगला, पण ह्यो मापातच नाद पाहिजे, जास्त वाहून पण जायचं नाही.
हं. हां.
आपलं वडिलांचे बंधुराजाचं नाव राहावावं टिकावं ह्याच्यासाठी आपण नाद करतोय.
हं. हं. आज अ, कोरेगावचं मैदान पार पडतंय, अ, तर मला सांगा की आजचं नियोजन कसं झालेलं संपूर्ण?
हा, आजचं नियोजन लक्ष्मण कदम आमचाच बंधुराज आहे, मसरांचा व्यापारी आहे, सातारामध्ये राहतात, त्यांनीच नियोजन केलं होतं.
हं. हं.
खेडचं विमान म्हणून आहे, त्यांनी प्रेमापोटी आपल्याला बैल दिला होता आज, म्हणून आपण आज निर्णय घेतला इथं आणायचा.
हं. हां.
पण आता क्वार्टर फायनलला पण आपण राहिलो या, परंतु आता फायनलला म्हणजे पळवाय नाही जाणार आपण, कारण की वासराला तिसरा ताव कशाला म्हणून नाही पळवणार.
हां. हं. हं, हं, हं. आता तुम्ही एवढं सगळं सांगताय, मला सांगा की आता तुमचं संपूर्ण नियोजन चांगल्या प्रकारे चालू आहे. अ, स्वप्न काय काय म्हणजे त्याच्याकडून आता तुमचं पुढे
पुढे काय नाही, वडिलांच्या ह्यांच्यासाठी नाव करेल, शंभर टक्के करेल, नाव करेल चांगलं, चांगला पळतो तो, नाव शंभर टक्के करणार तो.
काय वाटतंय, तो नाव करेल का आता? हां. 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 कोणाच्या नावावर गाडी पळते?
लक्ष्मण कदम रेवलकरवाडी.
आज कोणत्या गटात गाडी पळाली?
आज चौदावा गट, सहा नंबर तास,
हं. सहा नंबर तास. आणि सेमीमध्ये?
सेमी तीन नंबर सेमी,
तीन नंबर सेमीमध्ये.
तीन नंबर सेमी, तीन नंबर तास.
चालेल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमची जी आता पुढची वाटचाल असणार आहे त्याच्यासोबत, त्याबद्दल पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.